रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जो गॅस आहे त्याचा गाड्यांसाठी वापरणार सी एन जी आहे ना, त्याची
गाड्यांसाठी वापरलं जाणारं सीएनजी आहे, त्याचे प्रमाण पंपांचं.
नाही, मला जर काय असं ठाम प्रपोजल मिळालं की नेमकं कुठे आहे तर मी लगेच महानगर गॅसच्या लोकांना बोलू शकतो, त्यांना कमी देत असतील तर गेलच्या लोकांना बोलू शकतो. ते मार्ग आपल्याला काढता येईल. फक्त मला नेमकं त्याच्यातलं
मिळायला आता काय ना रांगत रांगा लागायला लागत असेल.
शहाण्णव जेव्हा सुट्ट्या असतात,
साहेब,
मे
पर्यटक
राजापूरमध्ये सुद्धा
महिन्याच्या
मोठ्या प्रमाणात येतात.
सीएनजी स्टेशन आहे, तिथे रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत.
नाही नाही कसं होतं, एक बाब खरी आहे की एकच पेट्रोल पंप असतो ज्याच्यावरती सी एन जीची व्यवस्था असते, त्याच्यामुळे तिथे रांगा लागतात, ती वस्तुस्थिती खरी आहे. मी मागच्या बैठकीमध्ये त्यांना सूचित केलं की अन्य पेट्रोल पंप असतील तर त्यांनाही सी एन जीच्या बाबतीमध्ये द्या, पण ज्या कंपनीचा तो पेट्रोल पंप असेल त्यांच्याकडनं महानगर गॅसला प्रस्ताव यावा लागतो. तर तो समन्वय कसा करायचा तो एक प्रयत्न माझा बाय अँड लार्ज सगळ्यासाठी चालला आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये असं जर काही कुठं असेल तर तसं मला एक वेगळी सूचना करता येईल, महानगर गॅसलाही करता येईल, गेललाही करता येईल आणि पेट्रोलियम कंपन्याला करता येईल.
सर, काय होतंय, मे महिन्याच्या सुट्ट्या किंवा नाताळच्या सुट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक, टुरिस्ट तिकडे येतात आणि महानगर गॅस जो आहे तो गॅसचा पुरवठा जो आहे तो कमी प्रमाणात केला जातो. म्हणजे त्यांची जर रोजची एक गाडी असेल तर तिथे ॲक्च्युली दोन गाड्या देणं अपेक्षित आहे, मात्र त्या गाड्यांची उपलब्धता होत नाही, त्यामुळे गॅसचा तुटवडा निर्माण होतो आणि किंबहुना तिथे लाईन लागते.
नाही, म्हणून दोन भाग आहेत. एक तर स्टेशन वाढवणं हा एक भाग आणि उपलब्ध असलेल्या स्टेशनवरती पुरवठा वाढवणं असं तुम्ही सांगितलं दुसरी भाग. तर उपलब्ध असलेल्यांच्यावरती पुरवठा वाढवायचा असेल तर ते मी करू शकतो. हॅलो,
तरी आजही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर टँकर मागवले जातात. आपण लोकप्रतिनिधी आहेत, रत्नागिरी जिल्ह्यात टँकरचा वापर मोठ्या प्रमाणावर होत नाही.
चेरापुंजीनंतर फक्त रत्नागिरीलाच भरपूर पाऊस पडतो असं नाही, तर पाऊस सर्वात जास्ती भिऱ्याला पडतो, मी जिथं राहतो तिथे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्याकडचीच कोकणातली परिस्थिती आहे, त्याच्यामुळे गमतीचा भाग सोडा. यावेळेला गेल्या वर्षी एकशे पाच टक्के पर्जन्यमान झालं. सगळ्या धरणातला साठा, मृत साठा म्हणजे डेड स्टॉक असतो तोही भरून झाला, लाईव्ह साठा जितका होता साठा तितकाही होता. पण यावेळचा उन्हाळा इतका तीव्र राहिल्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण वाढलं आणि भूगर्भातल्या पाण्याची पातळी खाली गेली. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. हे एक नैसर्गिक कारण आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा एक तो एक इशाराच आहे. पण तरीसुद्धा आज एक आम्ही ठरवलेल्या मंत्रिमंडळाने ठरवलं आहे सरकारने की ज्या ठिकाणी टँकरची आवश्यकता असेल आणि ग्रामपंचायतीने टँकरची मागणी केली तर ते आता अधिकार तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना दिले असल्यामुळे चोवीस तासाच्या टँकर त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजेत. आता ही जी योजना जलजीवनचा आपण जो मगाशी मुद्दा अत्यंत गांभीर्याने माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी मांडला, या पुढच्या कालावधीमध्ये त्या योजना आता निकषाप्रमाणे आणि व्यवस्थितरित्या जर काय पूर्ण करून घेतल्या तर बऱ्यापैकी ते काम किमान पुढच्या वर्षी तरी त्याच्यातले दोष निवारण करण्यामध्ये आपल्याला यश मिळेल.
सर, ह्याचे याला अधिकारी जिल्हा परिषदेचे पण जबाबदार आहेत, प्रत्यक्ष इथे एसीत बसतात, काय काय ठिकाणी विहिरीच नाहीये किंवा त्याचे पैसे दिले कबूल आहे, पण जलस्वराज्यातून पण मोठ्या प्रमाणावर कामं झाली होती.
साहेब, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अंतर्गत सुद्धा काही योजना आहेत, त्या सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही अपूर्ण असलेल्या दिसून येत आहेत, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया?
एक असं आहे की पाच कोटी रुपयावरची योजना ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे जात असते किंवा काही सामूहिक योजना असतील तीन चार ग्रामपंचायतीच्या, तर त्याही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे अंमलबजावणीसाठी जात असतात. हे सूत्र पहिल्यापासून आहे, आता नाही. या योजनेअंतर्गत मात्र पाच कोटीपर्यंत जिल्हा परिषद अशा वैचारिक निर्णय राज्य सरकारने त्यावेळेला केला होता आणि त्याच्यामुळे जे दोष आज जिल्हा परिषदच्या मार्फत करणाऱ्या कामाच्यामध्ये आहेत, जवळपास तशाच पैकी तक्रारी जीवन प्राधिकरणाच्या मार्फत होत असलेल्या कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे मी या बाबतीमध्ये पाणीपुरवठा मंत्र्यांचं लक्ष वेधेन आणि त्यांच्या यंत्रणेच्या मार्फत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण थेटपणाने तो विभाग मंत्री महोदयांच्याकडे येतो. हे जिल्हा परिषद म्हणजे थोडा ग्रामविकाससुद्धा त्या ठिकाणी राहू शकतं. गुलाबराव पाटील एक दक्ष मंत्री आहेत, त्यांच्याकडे या बाबतीत
कर्जमाफीची आश्वासन कुठली दिलेली नव्हती. नेमकं हे आश्वासन कोणी दिलं असं तुम्ही उलट पत्रकारांना पत्रकारांना प्रश्न,
प्रतिप्रश्न केले.
दादा आज कुठेतरी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत, त्यांचं वक्तव्य मी काय ऐकलेलं नाही, माझी त्यांची संध्याकाळी भेट होईल, त्याला मी माहिती घेईन.
पण कर्जमाफी संदर्भात काय अपेक्षित आहे?
नाही, कर्जमाफीच्या बाबतीमध्ये संयुक्त जाहीरनामामध्ये आम्ही घोषित केलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्हाला सरकार दिल्याच्यानंतर होईल. जाहीरनाम्यामध्ये अनेक बाबी असतात, त्याच्यातल्या बऱ्याचशा बाबी आज हे सरकारने पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने राज्यामध्ये कारभार सुरू केल्याच्यानंतर देवेंद्रजी असतील, अजितदादा, एकनाथराव यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने ते सुरू केलेलं आहे. राज्यात प्रचंड प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं, जाळं निर्माण करण्याचे सुद्धा अनेक प्रकल्प महत्त्वाकांक्षी सुरू होत आहेत. काही पाईपलाईनमध्ये ते सुरू होतील. आपल्या ज्या राज्यामध्ये गुंतवणूक घेण्याच्या दृष्टिकोनातून परकीय आणि इतरही गुंतवणूक घेण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. अशा वेळेला हे जे जाहीरनामामध्ये आम्ही कबूल केलेलं आहे ते योग्य वेळेला योग्य निर्णय मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री बसून घेऊन करतील.
तर संजय राऊत असं म्हणतात की
किती कालावधी विषय तो त्या काँग्रेसने आपल्या हँडलमधनं जे देशाच्या पंतप्रधानांच्या संदर्भात जे काही प्रसिद्ध फोटो प्रसिद्ध केला आणि काँग्रेस विरोधात भूमिका घेते, काय वाटतं आपल्याला?
काँग्रेसच्या या प्रवृत्तीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. काँग्रेसने अशा पैकी विकृत मानसिकता दाखवणं हे विकृत मानसिकतेचं धोरण द्योतक आहे. देशाचे पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आहेत. सलग तीन वेळा सलग तीन वेळा या देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर कोणी पंतप्रधान राहिलं नाही. इंदिराजी तीन वेळा राहिलं पण सलग नाही राहिलं. देशातल्या जनतेने प्रचंड प्रमाणाचा विश्वास मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती व्यक्त केलेला आहे. म्हणून हे अत्यंत तीव्र निषेधार्थ आहे. आणि विशेष करून राजकीय मतभेद असू शकतात, पण या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान आज जगाच्या पाठीवरच्या एकंदरीत परकीय धोरणामध्ये सुद्धा पंतप्रधानांनी गेल्या अनेक वर्षामध्ये बजावलेली भूमिका अत्यंत उल्लेखनीय आहे. अशा वेळेला विकृत मनोवृत्तीचं जे काही दर्शन काँग्रेसने केलं ते अत्यंत निंदनीय आहे. आणि दुसरी बाब अशी की ज्या वेळेला अशा पैचे प्रसंग होतात, यापूर्वी होत आले, त्याला देश एकसंघपणाने सरकारच्या मागे उभा राहिला. या घटनेच्या नंतर सुद्धा उद्या त्याच पैचं चोख उत्तर देण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल. त्याला एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे असू, पण आम्ही सरकारच्या आणि पंतप्रधानांच्या मागे उभे आहोत. ही यापूर्वीची परंपरा पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहावी अशी अपेक्षा आहे. काँग्रेस राजवट असताना ज्यावेळेला अशा पैचे प्रसंग आले त्यावेळेला जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा वेगवेगळे राजकीय सी पी आय असेल, सी पी एम असेल, डी एम के असेल किंवा बिजू जनता दल असेल, या सगळ्याच राजकीय पक्षांनी अत्यंत समंजसपणाची भूमिका दाखवली होती. काँग्रेसला नेमकं काय झालंय मला कळत नाही.
यासाठी पैसे आलेले आहेत. पंतप्रधानांच्या कार्यालयात याबाबतही तक्रार करण्यात आली आहे की रत्नागिरीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला या जलजीवनमध्ये, कारण केंद्राचेही याच्या प्रकारे निधी आहे. आपण तिथले लोकप्रतिनिधी आहात, केंद्राचे एक हे आहेत खासदार म्हणून, आपण या संदर्भात माहिती घेऊन आवाज उठवणार.
मी स्वतःच गेल्या दोन वर्षात तालुकानिहाय बैठक घेऊन आढावा घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय त्याच्यातली मला माहिती नाही अशातला का भाग नाही. पहिला या तालुक्यातला आराखडा फार कमी होता, जिल्ह्याचा आराखडा कमी होता. रायगडचा अनुभव लक्षात आल्यावर इथल्या मुख्याधिकाऱ्यांना, कार्यकारी अभियंत्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्याच्यानंतर तो आराखडा वाढला, कारण प्रत्यक्षात वस्तुस्थितीवरती योजनांचं अंदाजपत्रक तयार केलं गेलं नव्हतं. या बाबतीमध्ये मी स्वतःही वेळोवेळी आढावा घेत असतो आणि त्याच्यातल्या त्रुटी निदर्शनास आणून ती कामं योग्य रीतीने कशा पद्धतीने करता येईल याच्यातही दक्ष असतो. पण ज्या ठिकाणी चुकीचं घडलं असेल त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार ताबडतोब कारवाई करावी अशी माझी स्वच्छपणाची भूमिका आहे.
बाहेरून झाले, पण अंतर्गत ॲक्सिलेटर आहे तो एकाच ह्याला आहे, दुसऱ्या भागात नाहीये. आणि जेव्हा सामान घेऊन ज्येष्ठ नागरिक वर जातात, एक तर लिफ्ट खूप लांब आहे स्टेशन पासून, तो सामान घेऊन जाण्याचा जो प्रकार आहे त्या संदर्भात आपण काही सुधारणा करण्याची
मी मगाशीच आपल्याला सांगितलं, स्वतःहून सांगितलं की मे महिन्याच्या आत कोकण रेल्वेच्या सी एम डीला घेऊन मी इथे येणार. त्यावेळेला पालकमंत्री, आमदारांनासुद्धा विनंती करणार की त्यांनी उपस्थित राहावं. प्रवासी संघटना असतील तर त्यांनाही उपस्थित राहण्याची विनंती करेन. ज्या त्रुटी असतील त्या त्रुटी एकदाच लक्षामध्ये घेऊन त्याच्या उपाययोजना करण्याचं अंदाजपत्रक लवकर तयार करण्याचं त्यांना सूचित करण्यात येईल. तोपर्यंत भारतीय रेल्वेमध्ये कोकण रेल्वे विलिनीकरण होईलच. त्यावेळेला भारत सरकारच्या भारतीय रेल्वेकडून आणि रेल्वे विभागाकडनं निधी उपलब्ध करून दिला.
कडनं नोटिसा पाठवल्या जिल्हा परिषद, कलेक्टर आणि अँटी करप्शनला की यामध्ये भ्रष्टाचार झाल्याची एक तक्रार करण्यात आलेली आहे. अकराशे कोटी मंजूर झालेले होते, त्यातले साडेपाचशे कोटी आतापर्यंत खर्च झाले. प्रत्यक्ष जागेवर पाण्याची विहिरी किंवा संबंधित यंत्रणा काहीच नाही. आपण या संदर्भात मागे पण आवाज उठवला होता. आपल्याला काय वाटतं?
नाही, दोन भाग आहेत. एक तर याच्यामध्ये अंमलबजावणी करत असताना कॉन्ट्रॅक्टर बेगुमानपणाने करतात हे खरं आहे, अधिकारी वर्गाचं दुर्लक्ष राहतं हेही खरं आहे. पण त्या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा आता काही ठिकाणी पंचायती असतील नसतील त्या दृष्टिकोनातून अधिक लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि ठीक आहे, माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले त्याप्रमाणे मला असं वाटतं एक स्पेशल एस आय डी नेमून जरी चौकशी करायची असेल न्यायालयांनी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने तरी केल्यास काय हरकत नाही. आणि काही ठिकाणी एकेका ठेकेदाराला वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस कामं दिल्यामुळेच कामं रखडलेली आहेत, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
ते काय सांगतात?
सर, महाराष्ट्र
गुहागर
माझं असं म्हणणं आहे की एका ठेकेदाराला एका उपविभागात जास्तीत जास्त तीन कामाची मुभा असावी आणि इतक्या मोठ्या प्रमाणावरती कामं घेऊन कुठल्याच कामं न केलेल्या ठेकेदारांच्या वरती सुद्धा काळ्या यादीत टाकले पाहिजे आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे.
सर याच संदर्भात गुहागर विधानसभा मतदारसंघ म्हणजे तुमच्या लोकसभा मतदारसंघामधला भाग आहे, तिथं एका ठेकेदाराला अठरा अठरा कामं दिली गेली आहेत आणि अजूनही ती कामं अपूर्ण आहेत. म्हणजे काही ठिकाणी टाक्या अर्धवट बांधल्यात, मात्र त्या टाक्याचं पूर्ण बिल काढण्यात आलं. एका ठिकाणी तर चक्क विहीर एकच खोदले पण दोन विहिरींचे पैसे दिले गेले. तर या संदर्भात तुम्ही तिथल्या.
नाही, या संदर्भामध्ये मी नक्कीच कडक कारवाईचं पत्र लिहीन. मी प्रधान सचिव पाणीपुरवठा लिहीन, मंत्री पाणीपुरवठा लिहीन, जिल्हाधिकाऱ्यांसुद्धा लिहीन आणि विशेष करून माझ्या लोकसंघा मतदारसंघापुरतं सीमित का होईना पण या सगळ्याचा अद्ययावत माहिती तर मागितली जाईलच. पण आपण सांगता त्याप्रमाणे काम अर्धवट ठेवून पूर्ण निधी घेतला गेला असेल म्हणजे बिल, तर शंभर टक्के त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं मी लिहीन.
आदित्यांनी करावा. याच्यानंतर शिवसेनेच्या आमदारांनी उघडपणे एवढं नाराजी व्यक्त करावी, तर महायुतीमध्ये नेमकं वरिष्ठांचं त्यांच्या बाबतीत काय भूमिका आहे?
ते त्यांनी ठरवायचं आहे. मला या बाबतीमध्ये काय अधिक भाष्य करायचं नाही, कारण झेंडावंदनाच्या बाबतीमध्ये केले गेलेले वक्तव्य करून दिलं जाणार नाही. रस्त्यावरती उतरू संस्कृतीचा भाग आहे.
त्यामुळे जिथे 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 मी काय सांगावं आता, कुणी काय बोलावं हे
एवढं ओपनली बोलणं.
कारण झेंडावंदन विषय आहे ना, झेंडावंदना विषय होता.
मला काय सांगण्याचा अधिकार आहे, तो शेवटी तुम्ही नोंद घ्यायची आहे.
हो,
कारण शेवटी हा महाराष्ट्राचा गौरवशाली वर्धापन दिन आहे, भारतीय ध्वज त्या ठिकाणी फडकवला जात असतो. त्यामुळे त्याच्याबद्दलची वक्तव्य कुणी काय करावी हा प्रत्येकाचा स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकाराचा वापर करत कोण काय बोलत असतील तर त्यांच्याकडे त्यांना लखला भो.
पण ते विरोधी पक्षाकडनं अपेक्षित होतं, महायुतीतला मित्र पक्षांकडनं ही भूमिका घेणं कितपत योग्य?
या संवेदनाशील म्हणजे रायगडचा असल्यामुळे मी या विषयावरती काय वक्तव्य करू इच्छितो.
पालकमंत्री पदाचं काय होईल?
मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांना माहिती,
सर आपण
मुंबई गोवा,
साहेब साहेब लवकरच तिढा सुटेल असं सांगितलं जाते.
सर आपण केंद्र
लवकरच तिढा सुटेल असं सांगितलं जाते.
मग सोडवा लवकर.
सर आपण केंद्रात आहात.
मुंबई गोवा काय होईल?
सर, पहलगाममध्ये जे घडलेले घटना आहेत, केंद्राच्या दृष्टीने त्याच्यात काही म्हणजे तयारी सुरू झाली की युद्ध होण्याची शक्यता अशी वर्तवली जाते.
त्याच्यामध्ये त्यालाच एक लागून त्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात असल्याचं एक रिपोर्ट जो आहे तो आलेला आहे.
एक बाब सुरुवातीपासूनच स्पष्ट झालेली आहे की या भ्याड हल्ल्यामध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांचा समावेश किंवा त्यांचं त्याच्यातलं ब्रेन आहे आणि त्याच्यामुळे पंतप्रधान महोदय किंवा देशाचे कणखर गृहमंत्री चोवीस तासाच्या आत पहलगाममध्ये होते. घटनास्थळावरती सुद्धा त्यांनी भेट दिली, काही तास त्यांनी त्या ठिकाणी केले. त्याच्यामुळे भारत सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या ज्या काही जे वर्तमानपत्रातून पाहायला मिळतं ते, कारण काही गोष्टी या अशा ज्यावेळेला संवेदनशील असतात ते त्या स्तरावरतीच असतात, त्या इतरांना समजून घेणं, माहिती करून घेणं हाही योग्य ठरू शकत नसतं. मला विश्वास आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या घडलेल्या घटनांच्याबद्दलचं चोख उत्तर आपल्या सरकारकडनं निश्चितपणाने त्या ठिकाणी दिलं.
दोन्ही लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते खात्यामध्ये जमा झालेले नाही आहेत. आदितीताई मंत्री आहेत, तर
आपल्याकडे अर्धवट माहिती आहे, मार्चपर्यंत पैसे जमा झाले, म्हणजे एक महिना, आता आज तर महिना संपतो ना, म्हणजे आपण
मार्च एप्रिल महिन्यात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण असं वाक्य बोललात की जणू काही जानेवारीपासून दिले गेले नाहीत, असं नाही.
म्हणजे एप्रिलपासून.
आपण एक बघा, नियमितपणाने योजना सुरू आहे, राज्य सरकारने नियमित उपलब्ध, एक तर माझा विषय नाही, मुलगी बघते तर तिच्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये मी सुद्धा गेलेलो नाही अजून, मी जातही नाही, पण तरीसुद्धा राज्य सरकारची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे, त्याची अंमलबजावणी मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या खात्याच्या मंत्री योग्य रीतीने करतायत. आणि मला असं वाटतं की पुढच्या दोन चार दिवसामध्ये माझ्यापेक्षा त्याच अधिक जास्ती सांगू शकतील. मला त्या बाबतीमध्ये माहिती नाही की निधी कधी वितरित होणार आहे, पण यामध्ये विलंब झाला नाही.
मेंटेनन्स दुर्दैवाने करण्याच्या बाबतीमध्ये काही प्रावधान नाही. आम्ही ठरवलं की जिल्हा नियोजन मंडळातून एक विशिष्ट रक्कम जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जनकडे उपलब्ध करावी, डी एच एनकडे उपलब्ध म्हणजे सी ओकडे करावी, जेणेकरून या चांगल्या ॲम्ब्युलन्स एका विशिष्ट कालावधीच्या नंतर मेंटेनन्स अभावीच्या बंद राहतात, ते त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाला पाहिजे. एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स तालुक्याच्या बाहेर न्यायची परवानगी नाही. आज आम्ही ब्लँकेट ठराव केला आणि कलेक्टरना पत्र लिहायला लावले की एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स विशेष करून मंडणगड जिल्हा आहे किंवा खेड आहे, इथे एखाद्या रुग्णाला अत्यवस्थ झाल्याच्यानंतर पुढील उपचार करायचा असेल तर मग नवी मुंबई किंवा मुंबईला न्यावं लागतं. एकशे आठची ॲम्ब्युलन्स नकार देते किंवा होकार देते, म्हणजे ते पुण्याला कळवणार, पुण्यावरनं सिव्हिल सर्जनला विचारणार. आज आम्ही सांगितलं की सिव्हिल सर्जननी ब्लँकेट देऊन टाकावं की ज्या वेळेला मेडिकल ॲडवाईसनुसार रुग्णाची स्थिती स्थलांतरित करण्याची असेल तर कुठलाही वेळ न घा दवडता एकशे आठची ॲम्ब्युलन्सची सुविधा जिल्हा बाहेरसुद्धा तत्काळ रुग्णाला उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला. अजूनही बैठक त्या ठिकाणी सुरू आहे, पण आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष करून पंतप्रधान P M E G P employment guarantee programme आणि C M E G P याच्या अंतर्गत एम एस सी बी अंतर्गत महिलांच्यासाठी एक कोटी रुपयापर्यंत कर्ज, तेहतीस टक्के त्याच्यातली सबसिडी याची अंमलबजावणी झाली, परंतु प्रत्यक्षात अजून कर्ज वितरण झालं नाही, ती शीघ्रगतीने व्हावी आणि येणाऱ्या औद्योगिकरणामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नकळत म्हणजे थेट एम्प्लॉयमेंट असते आणि इनडायरेक्ट असते, हा एक इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंटचा भाग आहे. त्याच्यामध्ये ह्या एम एस सी बी अंतर्गत महिलांना आपल्या कोकणामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फलोद्यानपूरक व्यवसाय आहेत, अन्न प्रक्रियापूरक व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे अधिकाधिक प्रस्ताव देण्याच्यासाठी आज सूचना केल्यात की तालुका निहाय अशा पद्धतीची महिला बचत गटांची, महिला संस्थांची बैठक आयोजित कराव्यात. या योजनांची माहिती राष्ट्रीयकृत बँकांचे प्रतिनिधी, जिल्हा महाव्यवस्थापक उद्योग यांनी सोबत फिरावं आणि मग अशा पैचे अर्ज त्या ठिकाणी परिपूर्ण करून घ्यावेत आणि त्याला तत्काळ मान्यता देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करावेत, अशा आजच्या बैठकीतल्या सूचना होत्या. माझ्याही दृष्टिकोनातून ते महत्त्वाचा बाब होतं. मी हेही सांगितलं की आज मी पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा चेअरमन आहे. आता रत्नागिरीचं जिल्हा रुग्णालय आपलं आहे, त्यानंतर माझ्या लोकसभा मतदारसंघात मंडणगड, दापोली, खेड, गुहागर चार ग्रामीण रुग्णालय येतात, चिपळूणचं असेल, उद्या राजापूरचं असेल, या ठिकाणी सुद्धा आरोग्यविषयक अत्याधुनिक एखादी मशिनरी आवश्यक असेल तर ती सी एस आरमधनं उपलब्ध मी करून देणार आहे. फक्त ती मशिनरी आणल्याच्या नंतर त्याच्यातले तंत्रज्ञ ज्या लागतील, ज्याला आपण टेक्निशियन म्हणतो किंवा डॉक्टर जे लागतील, त्याची एकतर आउटसोर्सिंगच्या द्वारा किंवा उपलब्ध असलेल्या व्यवस्थेमधून ती सेवा त्या ठिकाणी जर काही मिळाली तर तशापैकी अत्याधुनिक जी काय मशिनरी लागेल आपल्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये तीसुद्धा मी स्वतः प्रयत्न करून ही आपल्यासाठी उपलब्ध. गौरवशाली महाराष्ट्राचा अभिमानाचा पासष्टावा वर्धापन दिन काल आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा केला. राज्यातील जनतेला, आपल्याला आणि विशेष करून कामगार दिनाच्या सुद्धा माझ्या सर्वच कामगार सहकाऱ्यांना, सहकारी भगिनींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. प्रेस म्हणतो. आज रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. गेल्या बैठकीचा आढावा घेतला. यावर्षी उपलब्ध असलेला नियतव्यय या संदर्भामध्ये चर्चा केली. प्रामुख्याने दोन मुद्द्यावरती मी प्रकर्षाने मत मांडलं की फोर जीचं अत्याधुनिक नेटवर्क खेड्यापाड्यात करण्यासंदर्भात भारत सरकारने गेल्या वर्षी पंचावन्न हजार कोटी रुपये बी एस एन एलला उपलब्ध करून दिलेले होते. प्रत्येक खासदाराने आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठे कुठे बी एस एन एलचे टॉवर उभे राहिले तर आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा महसुली गाव आहे एक, बारा तेरा वाड्या असतात. पण मध्यवर्ती ठिकाणी सर्वे करत तशापैकी टॉवर्स उभे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आज आम्ही आढावा घेतला, काही प्रमाणामध्ये काम झालं आहे, काही प्रमाणामध्ये त्रुटी आहे. त्याच्यामुळे बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी पुढच्या पंधरा दिवसामध्ये ठिकठिकाणी जाऊन प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यासमेत संयुक्त पाहणी करावी आणि ज्या ठिकाणी जागा नसेल तिथं जागा उपलब्ध करून द्यावी. काही ठिकाणी जागा उपलब्ध झाल्या आहेत पण काम सुरू करण्यात अडचणी आहेत. काही ठिकाणी टॉवर उभे राहिले आहेत पण ते कमिशन झाले नाहीत, कारण इलेक्ट्रिक कनेक्शन नाही. तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही सूचना दिल्या की कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातील हे काम मे महिन्याच्या आत उशिरात उशिरा <clears throat> जून पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण झालं पाहिजे. दुसरी एक विनंती पालकमंत्र्यांनी केली की <clears throat> रत्नागिरीसारखं रेल्वे स्टेशन आहे की ज्या रेल्वे स्टेशनला खूप चांगल्या सुविधा जे बाहेर अंतर्गत व बाह्य ते सगळे एम I D सीने किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांच्या पुढाकारातून झाले, परंतु रेल्वे स्टेशन आणि या सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स करण्याच्या बाबतीमध्ये कोकण रेल्वे अपुरी पडते. मी आश्वस्त केले की वीस तारखेनंतर कोकण रेल्वेचे चेअरमनला मी घेऊन येईन आणि त्यांच्यासमवेत रत्नागिरी, पलीकडे चिपळूण आहे, खेडी आहे, या बाजूला लांजाच्या राजापूरला आहेत. या संबंध जिल्ह्यांतील रेल्वे स्थानकाची पाहणी करत त्या संदर्भातली सुद्धा काही त्रुटी असतील तर कोकण रेल्वेच्या सी एम डीना त्यावेळेला मी सांगेन. भारत सरकारकडे मधल्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये मी मागणी करत होतो, कारण कोकण रेल्वेकडे पैसा नसल्यामुळे या संबंध रेल्वे मार्गाच्या वरती अनेक सुविधांची अपूर्णता राहते, म्हणून <clears throat> Konkan रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करावं, त्या विलिनीकरणाला भारत सरकारने मान्यता दिली. तर त्याच्या अनुषंगाने आमच्या या सगळ्या परिसरात आणखीन काय काय बाबतीमध्ये लागू शकते त्याची माहिती संकलित केली. तर राणेसुद्धा ऑनलाईन बैठकीला होते, रेल्वे मंत्र्यांचीसुद्धा स्वतंत्रपणाने दिल्लीत भेट घेत या संबंध कोकण रेल्वेच्या मार्गावरती भारतीय रेल्वेकडून किंवा रेल्वे विभागाकडून अधिकाधिक निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहोत.
फार आक्रमक भूमिका घेतली दापोलीच्या बैठकीत. काय नेमकी परिस्थिती जिल्ह्यातली जलजीवन?
एक असं आहे की जलजीवन आराखड्याच्यामध्ये ज्या वेळेला योजना मंजूर झाली त्यावेळेला याच्यासाठी जे काही कन्सल्टंट नेमले गेले होते ते बाहेरचे होते, त्याच्यामुळे प्रत्यक्षात त्या वाडी त्या गावामध्ये न जाता कागदावरती म्हणजे टेबलावरती बसूनच ते एस्टिमेट तयार झाल्यामुळे त्याच्यात प्रचंड प्रमाणावरती आज म्हणजे त्रुटी तयार झालेल्या आहेत. मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्वच देशाचे या खात्याचे मंत्री सी आर पाटील यांना भेटलो, जलशक्ती खात्याचे, त्यांना विनंती केली की तुम्ही निधी द्या, त्यांनी निधी वितरित केला आहे. राज्य सरकारने आता काही प्रमाणामध्ये निधी समजा एखाद्या जिल्ह्याला शंभर कोटी लागत असेल तर पस्तीस चाळीस कोटी रुपये का होईना पण उपलब्ध करून दिला आहे. आम्ही मागणी केली भारत सरकारकडे की हर घर नल से जल याच्यासाठी मधल्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या वित्त आयोगातून पैसे खर्च करायचे होते, पण आता आमच्या विनंतीला मान देऊन भारत सरकारने मान्य केलं आहे की हे सगळा निधी घरातल्या कनेक्शनचा सुद्धा या योजनेमध्ये समावेश केला जाईल आणि त्यातली पन्नास टक्के रक्कम राज्य सरकारने देण्याचं राज्य सरकारने मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळे आता या योजनेची पुढची सफलता थोडीशी चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी झाली तर ती चांगली होऊ शकेल. त्यातल्या त्रुटी समजून घेतल्यात, अधिकाऱ्यांनीसुद्धा दिल्यात, अधिकाऱ्यांचंसुद्धा दुर्लक्ष आहे, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत,
त्या एकेका ठेकेदाराकडे ना पंधरा पंधरा वीसच कामं आहेत.
सर, या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका.
मंजूर आहेत. म्हणजे कनेक्शन पंपिंग स्टेशन तिथे समजा दिवसाला एक टँकर लागत असेल, दोन, तर एकच मिळतो, तो वाढवला गेला पाहिजे आणि एकंदरीत पंपिंग स्टेशनच्या संख्यामध्ये पण वाढवलं पाहिजे. आता कोणाजवळ या बाबतीमध्ये मी बोललं पाहिजे?
नाही नाही तुम्ही मला, मी माझं एक लेखी पत्र पाठवतो, तुम्ही मेसेज द्या, पण टू हुम शाल I right मला फक्त तेवढं द्या. मी आज माझं लेखी पत्र चेअरमन पेट्रोलियम स्टँडिंग कमिटी म्हणून देतो माझ्या लोकसभा मतदारसंघात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. हां, आणि ज्या ठिकाणी कमी आहे, म्हणजे आता पंपिंग स्टेशन आहे पण गॅस पुरवठा कमी आहे, तर ते सुद्धा आपल्याला वाढवलं पाहिजे ना. ते कसं करणार? ते बाबतीमध्ये पण कोणाला ब लिहायचं आहे? माझा लेटर देतो, दोन्ही प दोन वेगवेगळे देतो. एक आहे त्या ठिकाणी पुरवठा वाढवणं आणि एक नवीन पंपिंग स्टेशन आहे त्या पेट्रोल पंपावरती, ते बी पी सी एलचं असेल, एच पी सी एलचं असेल, त्या ठिकाणी मंजूर करणं. ओके.